नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी समाज कल्याण आयुक्तालयमार्फत जी काही एक ॲड निघाली होती त्या ॲडची जी काही लेखी परीक्षा आहे त्या लेखी परीक्षेच्या तारखा या ठिकाणी आलेल्या आहेत आणि हे जे पदं आहेत यामध्ये सर्व पदं लिहिलेले आहेत. तुम्ही हे सर्व डिटेल वाचून घेऊ शकता. यामध्ये बघा, समाज कल्याण आयुक्तालयामार्फत समाज कल्याण निरीक्षक असेल, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक असेल, गृहपाल असेल, अधीक्षक महिला असेल, अधीक्षक सर्वसाधारण समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्नश्रेणी लघुलेखक, लघुटंकलेखक या सर्व पदासाठी एक जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली होती. जवळपास दोनशे सहासष्ट वगैरे काहीतरी पदं त्या ठिकाणी होते आणि त्या पदासाठी जे काही परीक्षा घेण्यात येणार आहे ते परीक्षेच्या तारखा आता या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेल्या आहेत आणि त्या ज्या ती जी एक्झाम आहे ती एक्झाम होणार आहे चार तीन दोन हजार पंचवीसपासून एकोणवीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत. तर मित्रांनो, याप्रमाणे या ठिकाणी सर्व वेळापत्रक या दिलेलं आहे. एक्झाम डेट जी आहे ही चार तीन दोन हजार पंचवीसपासून एकोणवीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. आणि या ठिकाणी बघा, हे सर्व या दिवसामध्ये ही एक्झाम होणार आहे, हे पद असणार आहे आणि हे तुमची शिफ्ट असणार आहे आणि या ठिकाणी एक्झाम डेट असणार आहे आणि हे सर्व तुमचे टायमिंग असणार आहे. समोर समोर तुम्हाला यामध्ये माहिती मिळत जाणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा नेमका विषय काय आहे. तर तर यामध्ये बघा, एका पदासाठी जवळपास तीन चार दिवस या ठिकाणी एक्झाम ही असणार आहे. गृहपाल अधीक्षकसाठी या ठिकाणी गृहपाल अधीक्षक महिला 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 ओके चार दिवस ही या ठिकाणी एक्झाम असणार आहे. या पदासाठी वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही एक्झाम असणार आहे, या तारखेला एक्झाम असणार आहे आणि हे तुमचे टायमिंग असणार आहे. तुमच्या ॲडमिट कार्ड वगैरे कधी येणार आहेत हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्यानंतर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकचे ज्या काही एक्झाम आहे ही एक्झाम सात तारखेपासून सुरू होणार आहे. त्यानंतर दहा तारखेला गृहपाल अधीक्षकची एक्झाम या ठिकाणी सुरू होणार आहे. सात तारखेला बघा या ठिकाणी गृहपाल अधीक्षक महिलांची एक्झाम सुरू होणार आहे. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक सात मार्चला या ठिकाणी एक्झाम होणार आहे. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक सात मार्चला या ठिकाणी एक्झाम होणार आहे. हे सर्व तुमचे शिफ्टचे टायमिंग असणार आहे. त्यानंतर पुढची जी पोस्ट आहे ही पोस्ट आहे या ठिकाणी गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण. त्यानंतर आहे समाज कल्याण निरीक्षक. समाज कल्याण निरीक्षक ही एक एक्झाम कधी होणार आहे तर बारा मार्चला होणार आहे, बारा मार्चला होणार आहे. आणि यानंतर निम्नश्रेणी लघुलेखक आहे, समाज कल्याण निरीक्षक आहे, समाज कल्याण निरीक्षक आहे. हे सर्व तुमच्या पोस्ट असणार आहेत. कोणत्या पोस्टसाठी तुम्ही फॉर्म भरलेला आहे ते तुम्ही बघू शकता आणि तुमचा टायमिंगसुद्धा या ठिकाणी तुम्ही बघू शकणार आहे. आता या ठिकाणी बघा, महत्त्वाची काही माहिती दिलेली आहे, ती माहिती आपण सविस्तर वाचून घेऊ. उमेदवाराने पंचवीस दोन दोन हजारपासून प्रवेश पत्र ऑनलाईन पद्धतीने तुम्ही या ठिकाणी डाउनलोड तुमचं करू शकता. कधीपासून? पंचवीस दोनपासून या ठिकाणी तुम्ही प्रवेश पत्र जे ॲडमिट कार्ड आहे, आपलं हॉल तिकीट आहे, या वेबसाईटवरून तुम्हाला ते डाउनलोड करता येईल. आपण सुद्धा लिंक या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
त्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. ओके. त्यानंतर इतर महत्त्वाच्या आवश्यक माहितीचा समावेश आहे. उमेदवारांनी प्रवेशपत्रामध्ये नमूद सर्व सूचनांची अंमलबजावणी करणे बंधनकारक राहणार आहे. त्यानंतर यामध्ये बघा, परीक्षेची वेळ, सदर प्रवेशपत्रामध्ये परीक्षेची वेळ व तारीख, परीक्षा केंद्र, सूचना व इतर महत्त्वाच्या आवश्यक माहितीचा समावेश असणार आहे. ज्यावेळेस आपलं हॉल तिकीट येईल त्या हॉल तिकीटवर ही सर्व माहिती या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर दिव्यांग उमेदवारांच्या बाबतीत काही या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्जाची संख्या, परीक्षा केंद्राची क्षमता, या ठिकाणी यांचं सांगणं असं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये परीक्षा केंद्र तुम्ही या ठिकाणी बदलू शकणार नाही आहे. जे परीक्षा केंद्र तुम्हाला दिलेलं आहे त्याच परीक्षा केंद्रावर तुम्हाला त्या ठिकाणी एक्झाम द्यायची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर ऑनलाईन, ओके, हे सर्व माहिती तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो काही सिलेबस आहे, सिलेबसनुसार जे काही क्वेश्चन असणार आहेत त्या क्वेश्चनची संख्यासुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. तीस मिनिट, तीस मिनिट, तीस मिनिट वेळ राहणार आहे. पंचवीस पंचवीस मार्क्स या ठिकाणी राहणार आहेत. एकूण वेळ असणार आहे एकशे वीस मिनिट आणि प्रश्नांची संख्या राहणार आहे शंभर. आणि अशा प्रकारे प्रश्न असणार आहेत मराठी, इंग्रजी, जी के आणि त्यानंतर चालू घडामोडी आणि बुद्धिमत्ता चाचणी. अशा प्रकारे तुमचा हा पेपर असणार आहे. आणि यामध्ये हे जे सर्व माहिती आहे ही सर्व माहिती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. आपण आपला जो काही डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही संपूर्ण पी डी एफ दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन ती डाउनलोड करू शकता आणि सविस्तर माहिती तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावं लागेल आणि त्या ठिकाणी हे जी स्लाईड आहे, ही जी पी डी एफ आहे ही डाउनलोड करून घ्यावी लागेल आणि सविस्तर तुम्हाला या ठिकाणी वाचून घ्यावी लागणार आहे. अपडेट महत्त्वाची आहे, एक्झामची तारीख आलेली आहे, त्यासाठी तुमच्यापर्यंत ही माहिती आपण या ठिकाणी पोहोचवत आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो काही सिलेबस असतो त्या सिलेबसनुसार काही पोर्शन आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत व्हिडिओ, आणि व्हिडिओ अपलोड आपण करत आहे, कारण की या या पॅटर्नमध्ये चालू घडामोडीवर जास्त प्रश्न असतात, त्या कारणामुळे चालू घडामोडीचे जे काही व्हिडिओ आहेत किंवा मग वन वन लायनर क्वेश्चन आहेत किंवा अभ्यासक्रमानुसार जो काही महत्त्वाचा भाग आहे तो आपण व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही चेक करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. ओके, धन्यवाद, thank you.